सर, दिव्य मराठीच्या पत्रकाराला एका अवैध धंदेवाल्याने मारहाण केली. अ, प्रकार काय आहे आणि अ, गुन्हा दाखल झाला आहे का?
हा साई प्रसाद अनिल पाटील, वय चौतीस वर्ष, हे दिव्य मराठीचे पत्रकार आहेत. ते दत्त चौक सिडको येथून जात असताना त्यांना अ, अवैध अ, मटका धंद्याचे एजंट राहुल काशीनाथ शेळके व रमजान राजू शेख या अ, दोघांनी तू इकडे काय करतो असे वगैरे करून पत्रकारांना मारहाण केली, त्यांचा मोबाईल तोडला, त्यांच्याकडून बळजबरी दोनशे रुपयाची नोट काढून घेतली. अशा प्रकारे त्यांनी अ, त्यामुळे तिथं जवळच असलेल्या पो म्हणजे पोलिसांना त्यांनी कॉल केल्यानंतर पोलीस आले आणि पोलिसांनी सदर दोन्ही आरोपींना अटक करून पोलीस ठाणे येथे आणलेले आहे. त्याचबरोबर त्यांच्या विरुद्ध पत्रकार कायद्या अन्वये तसेच तीनशे सत्त्याण्णव पूर्वीचा, आता तीनशे अकरा बी एन एसमध्ये म्हणजे दरोडाचा गुन्हा आम्ही जीवे ठार मारण्यासह दरोडा असा गुन्हा नोंद केलेला आहे आणि दोन्ही आरोपींना आम्ही अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये आणखी किती त्याच्यामागे कोण आहेत तर ते सगळे आम्ही आता अवैध धंदा चालकांचे आणि मालकांचे आरोपी अटक करीत आहोत.
सर, त्यांच्याकडं या साईप्रसादचे फोटो होते आणि त्या फोटोवरून ते यांना शोधत होते.
आणि हां, त्याचा देखील तपास आपण करत आहोत की आणखी आपण त्याचे पाळ्यामुळं खळून आणखी जे कोणी आरोपी असतील त्यांना देखील अटक करीत आहोत.
सर, ज्या ज्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये साईप्रसादचे फोटो टाकले आहेत त्या व्हॉट्सअपच्या ग्रुप ॲडमिनवर आपण काही कारवाई करणार आहात?
हां, आता ते आपण सायबरकडून ॲनालिसिस करून घेणार आहोत की त्यांनी कुठं फोटो पाठवले पाटील पत्रकार यांचे आणि त्या प्रकारे त्याचा काय संबंध आहे या घटनेशी किंवा त्यांचा काय हेतू होता, ह्या सगळ्या गोष्टी आपण तपासून त्याच्यावर योग्य ती कारवाई, कडक कारवाई करू.
यावेळी महादेवाच्या भगवान बँडच्या ठेक्यावर शंकर पार्वतींचा गणनायक नृत्य करत उघड्या ठिकाणी पालखी मिरवणुकीचा मनसोक्त आनंद लुटला.
सर, अ, अंबडमध्ये अवैध धंदे अंबडमध्ये अंबडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवैध धंदे चालतात. त्या अवैध धंद्याचा पत्रकारांना त्रास होतो, त्यांच्यावरती निर्बंध म्हणून आपण काय कारवाई करणार?
यावेळी आग्नेश्वर राजेंद्र शिंदे यांनी या पालखी मिरवणुकीचे काही क्षणचित्र आपल्या कॅमेऱ्यात कैद केले.
हां, आता आपण माननीय पोलीस आयुक्त श्री Sandeep Karnik सरांनी सांगित आदेशित केल्याप्रमाणे आदे अवैध धंद्यांच्या विरुद्ध कडक मोहीम आजपासून आपण करीत आहोत आणि पुढे अनेक दिवस ती मोहीम चालू ठेवू.
चला तर मग आपण I B N news seven चॅनलच्या माध्यमातून या पालखी मिरवणुकीचे काही क्षणचित्र बघूया.